सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल, आता आपण आहोत बारा ज्योतिर्लिंगामध्ये एक असलेलं आणि मध्य प्रदेशमधील दोन ज्योतिर्लिंगामधील एक असलेलं ओंकारेश्वरला. तर तो खूप सडन प्लॅन झाला. एक दिवस आधीपर्यंत आमचं कन्फर्म नव्हतं, म्हणजे माझ्यासोबत आशू आणि स्वप्नीलसुद्धा आहेत, पण आमच्या तिघांचाही काही कन्फर्म नव्हतं आणि एक दिवस आधी कन्फर्म झालं अर्ली मॉर्निंग आणि लगेच नेक्स्ट डेला अर्ली मॉर्निंग आम्ही स्टार्ट केलं. काल साधारण पाच वाजता आम्ही bike ride स्टार्ट केली आणि इथपर्यंत साधारण सात वाजता आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलो. पोचल्यानंतर एक होमस्टे घेतला होता. आपसामध्ये तिथे इतकी कॉम्पिटिशन आहे की आपल्याला साधारण पाचशे ते आठशे रुपयामध्ये खूप चांगली रूम मिळून जाते. अशा सडन प्लॅनमुळे खरं तर इनफ इन्फॉर्मेशन कलेक्ट नाही करता आली किंवा काही प्री बुकिंग्स होत्या त्या करता आल्या नाही. कालचा मोटो ब्लॉग जो आपला रॉ मोटो ब्लॉग असतो तोही मला शूट करता आला नाही, बट it's okay. म्हणजे बाय गॉड ग्रेस इथपर्यंत आता सुखरूप आलेलं आहे, ही चांगली गोष्ट आहे. आणि इथं आता नेक्स्ट दोन तीन दिवस इथं असणार आहोत, फिरणार आहोत, धमाल करणार आहोत. हे सगळं जे आहे मी तुम्हाला आपला व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहे. शक्य तेवढा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आता आम्ही निघालेलो आहोत ओंकारेश्वर मंदिरामध्ये. नऊ वाजलेले आहेत आणि चला म्हणजे साधारण बारा वाजता काहीतरी मंदिर बंद होतं, तर त्याच्या आधी आपल्याला ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन झालं पाहिजे. तर आता आपण आहोत नर्मदा नदीवरती वसलेल्या ब्रिजवरती. इकडे एक ब्रिज आहे आणि त्या साईडला एक ब्रिज आहे. त्या दोन्ही ब्रिजचा उपयोग ओंकारेश्वर मंदिर आणि मामलेश्वर मंदिर, जे त्या साईडला दिसतोय हा ओंकारेश्वर मंदिर आणि तसंच त्या ह्या बाजूला जो आहे हा मामलेश्वर मंदिर आहे. त्या दोन मंदिरांच्या मध्ये कनेक्टिव्हिटीसाठी दोन ब्रिज आहेत. खाली बोटिंगसुद्धा आहे, ज्याचा उपयोग देखील ओंकारेश्वर मंदिरापासून मामलेश्वर मंदिरापर्यंत जाण्यासाठी केला जातो. आपण जाऊयात ओंकारेश्वर मंदिरामध्ये. बोललं जातं असं की पहिले ओंकारेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायचं असतं, नंतर मामलेश्वर मंदिरात जायचं असतं. हे दोन दर्शन घेतल्यानंतरच ओंकारेश्वरचं दर्शन कंप्लीट झालं असं बोललं जातं. तर चला आता साधारण पब्लिक बोलते की दोन ते तीन तास लागतील मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी. तर आपण आता जाऊन बघूयात काय. तर आता आपण मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं. मंदिरात खरं तर गर्दी होती, साधारण दोन तास ते दोन ते अडीच तास लागले असते, पण आम्ही व्ही I P दर्शन घेतलं आणि तो व्ही I P दर्शनचा कन्सेप्ट काय आमच्या लक्षात आला नाही, कारण काउंटरवरती तिकीट मिळत होतं व्ही आय पी दर्शनसाठी, ज्याची कॉस्ट होती तीनशे रुपये. पण भटजी जो होता तिथे बरेचसे भटजी आहेत जे आपल्याला विचारत असतात की व्ही आय पी दर्शन घ्यायचे, त्यांनी दो दोनशे रुपये पर हेड असे प्राईस सांगितले आम्हाला. आणि त्यातून पण त्यांनी नंतर आम्हाला तिघांची कमी करून पाचशे रुपयामध्ये आम्हाला तिघांना व्ही आय पी दर्शन दिलं. त्याला अगदी दहा मिनटात आमचं दर्शन झालं. पण हा कन्सेप्ट मात्र काही क्लिअर झाला नाही की काउंटरवरती तीनशे रुपये भटजी देतोय कमी आहे, काय कळालं नाही. बट it's okay, दर्शन छान झालं, उत्तम झालं. आता चलूया तिथून पुढे आता मामलेश्वर मंदिरामध्ये. Look at this Anna,
यो यो
is from Karnataka.
मी लुंगी विसरून गो आणि सदर हाती घालिंगो नाही.
आता आम्ही चाललो आहोत मामलेश्वर मंदिरामध्ये. कसं वाटलं आशू तुला मंदिरात?
आता आपण अं, ओंकारेश्वरचं दर्शन तर घेऊन आलेलो आहे. दर्शन वगैरे आमचं व्यवस्थित झालंय. आता बघूया आपण मामलेश्वरमध्ये कसं दर्शन मिळतं ते. चला.
असं या घाटावरून बोट पकडून आपण तिकडे ओंकारेश्वर मंदिराकडे जाऊ शकतो. आणि या जो इकडे आहे हे मामलेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आत्ताच आपण मामलेश्वर मंदिरामध्ये जाऊन आलो, दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर खूप चांगली गोष्ट दिसली, ती म्हणजे बघू शकता तुम्ही, हे काका आहेत, हे नर्मदा नदीची परिक्रमा करत आहेत आणि गेल्या एक महिन्यापासून हे ट्रॅव्हलिंग करत आहेत, टूरवरती निघाले. तो कहाँ से आप?
देवास जिला के खातेगांव तहसील,
देवास जिला.
हाँ,
देवास जिला के खातेगांव तहसील और नेमार से हंडिया के इस तट से हमने नर्मदा परिक्रमा उठाई है और अब पश्चिम दिशा में जा रहे हैं नर्मदा परिक्रमा के लिए।
ओके, अच्छा. तो आप कभी आपने चालू किया ये, कितना दिन हुआ?
ये ये आज तीसरा रोज है।
तीसरा दिन है. और टोटल कितना दिन का टूर है आपका? एक महीना हो गया.
ये एक महीने का लगेगा टूर।
एक महीना, ओके. और अभी आप कितने बाइक पे हो?
हाँ, तीन बाइक है, छः सवारी है।
छः सवारी है.
हाँ, ये करीब करीब पचास।
आपकी एज क्या है? तो पचास एज. म्हणजे बघू आपण किती यांच्याकडून मोटिवेट होऊ शकतो आणि खरंच यांचा आपण किती कौतुक करू शकतो की या वयामध्ये हे, आणि यांची बाईक बघितली तर तुम्ही डिलक्स बाईक आहे आणि या बाईकवरती ते एक महिन्याच्या टूरसाठी निघाले. The best for आपके राईड के लिए. बहुत अच्छा लगा आपसे मिलके, thank you. तर बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या त्यांच्यासोबत आणि आता निघालेलो आहोत. खरं तर खूप शिकण्यासारखं होतं त्यांच्याकडून. काय बोलतो या एजमध्ये?
शिकण्यासारखं म्हणजे आत्ता आपण ह्या वयामध्ये बाईक आपल्याला हेवी पाहिजे, त्यासाठी आपल्या बाईकचे गार्ड्स, बॅग सगळं पाहिजे. पण त्या लोकांना भेटलं फक्त काट्यांवरती त्या लोकांनी बॅग, त्यांचं झोपण्याचे साहित्य सगळं लावून ते लोक महिनाभरासाठी टूरवरती आहेत. हे बघून खूप भारी वाटलं.
हा, हल्ली आप खूप ऐकतो की माझ्याकडे चांगली बाईक नाही वगैरे किंवा लगेज कॅरी करायला बॅग्स नाही आहेत, तर असं काय नसतं बघा. एकदम म्हणजे किती हंड्रेड सी सी आहे ना,
इच्छाशक्ती. हा, hundred C C hundred C C बाईकवरती.
hundred C सीच्या बाईकवरती ते लोक महिनाभराच्या टूरसाठी निघाले. फक्त इच्छा पाहिजे, बाकी सगळं होऊन जातं. चला आम्ही आम्ही जिथे राहिलो ती रूम दाखवतो तुम्हाला. हा आमचा होमस्टे, तिथे लास्ट फ्लोअरला आम्ही राहिलो. ओंकारेश्वर आणि मामलेश्वर हे दोन्ही आपले मंदिर जे आहेत त्यातलं दर्शन आपलं व्यवस्थित एकदम वेळेत झालेलं आहे. ओंकारेश्वरला व्ही I P दर्शन घेतलं, कारण पर्याय नव्हता, वेळ वाचवायचा होता, वेळ कमी आपल्याकडे, त्यामुळे व्ही I P दर्शन घेतलं. आणि आता पुन्हा एकदा रूमवरती आलेलो आहोत, बॅकपॅकिंग करू आणि आता चाललेलो आहोत उज्जैनच्या दिशेने. पण त्या अगोदर इंदोरमध्ये आपण थोडा वेळ थांबणार आहोत. इंदोरमधील फूड जे आहे म्हणजे एकदम स्ट्रीट फूड तिथलं खूप फेमस आहे, ते आपण काही टेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर मग उज्जैनच्या दिशेने आपण प्रवास करणार आहोत. तर चला आता पटापट बॅग पॅक करूयात आणि लगेच गाडीवरती लोड करूयात. हर हर महादेव. ओंकारेश्वरून निघालेलो आहोत आणि इथून आता आपलं पहिले डेस्टिनेशन असणार आहे इंदोर. इंदोर इथून जवळपास ऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे. आता आमचा प्लॅन आहे की इंदोरमध्ये जाऊन तिथलं जे स्ट्रीट फूड आहे जे पूर्ण भारतामध्ये फेमस आहे तिथं जाणार आहोत. रोड कंडिशन सध्या खूप चांगली आहे, त्यामुळे बॉडी एक्झॉस्ट करत नाही आहे आणि मग मजा येते राईड करायला. स्वप्नील पुढं चाललं आहे. असाच आमचा शक्यतो लाईनअप असतो. मी टेल करतो आणि दोघेही पुढे असतात आणि बरं वाटतं, म्हणजे याच लाईनअपमध्ये आम्हाला कम्फर्टेबल वाटतं. आपले हळूहळू भक्तिगीत ऐकत पुढे जायचं. <laughs> इंदोरमधील छप्पन दुकान लेनला आम्ही भेट दिली आणि एक्सप्लोअर केले काही स्ट्रीट फूड, ज्यामध्ये होते कोकोनट क्रश, दहीवडा, पाणीपुरी, सोया चाट यासारखे काही पदार्थ.
तो ये लो आप कोकोनट क्रश आपका बन के तैयार हो चुका है.
अपने तर घे दोन.
तो आप जरा टेस्ट करके बताएं कि कैसा बना है हमने. इसका अपन ने डाली कोकोनट की मलाई, कोकोनट का पानी और हल्का सा टेस्ट बढ़ाने के लिए अपन ने डाला है शुगर और हल्का सा आइस. आप पी के बताएं कैसा लगा.
बढिया. अच्छा.
राजा.
तर मित्रांनो, आता इंदोरनंतर आपण आलेलो आहोत उज्जैनला. साधारण पन्नास एक किलोमीटरची राईड्स होती आणि त्यानंतर आता उज्जैनला पोहोचलो आहे आणि आता आपण चाललो आहोत mahakal लोकसाठी. जर संध्याकाळच्या वेळेत जर तुम्ही येणार असाल तर mahakal लोक हे बघितलंच पाहिजे असं जर बोलतात.
उज्जैनमध्ये आम्ही सात वाजता पोहोचलो आणि mahakal मंदिरालगतच केवळ आठशे रुपयामध्ये आम्हाला एक होमस्टे मिळाला. mahakal लोक म्हणजेच कॉरिडॉरमध्ये खूप सुंदर प्रकारे रोषणाई केलेली दिसून येते आणि त्याचा आनंद घेण्यासाठी शिवभक्त संध्याकाळच्या वेळेस अगदी मोठ्या संख्येने इथे येतात. महाकाळच्या दिवसभरात चार ते पाच आरत्या होतात. त्यातील भस्म आरती ही संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. अनेक भाविक खूप लांबून लांबून भस्म आरतीसाठी उज्जैनमध्ये येतात.
खरं तर कॅमेरा जस्टिस नाही करते या व्ह्यूला. जर शंभर टक्के ह्या व्ह्यूचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला इथंच यावं लागेल. जे संध्याकाळच्या वेळेस जे व्ह्यू आहे ते मिस नका करू.
भस्म आरतीसाठी साधारण दहा ते बारा दिवस अगोदरच ऑनलाईन प्री बुकिंग करणं आवश्यक असते. भस्म आरती सकाळी चार वाजता चालू होते, ज्यासाठी रात्री बारा वाजल्यापासूनच लाईन लागायला सुरुवात होते.
तर मित्रांनो, आता आपण जे गेलो होतो ते होतं mahakal लोक. खूप सुंदर प्रकारे तिथे स्टॅच्यू उभारलेले आहेत आणि खूप मोठंसुद्धा आहे. ते संपूर्ण बघायचं म्हटलं की ॲटलिस्ट आपल्याकडं दोन तासाचा वेळ असायला हवा. पण त्यानंतर आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये दर्शनासाठी. साधारण दहाची दहा सव्वा दहाची आरती होती, ती आरती घेतली आता. आणि जे काही वाईब्स होते त्या आरतीमध्ये ते खरंच म्हणजे शब्दात सांगता येत नाही आता. खूप पॉझिटिव्हिटी होती आणि खूप एनर्जेटिक वाटत होता असं अगदी, आणि खूप मस्त वाटलं आता आरती घेतल्यानंतर. आता वाजलेले आहेत अकरा, आम्ही बाहेर आलो आता आणि आतमध्ये शूट करण्यास परवानगी नव्हती, त्यामुळे गाभाऱ्यातलं काही शूट नाही करता आलं. चला आता रूमवर जाऊयात. आजचा दिवस इथेच आता संपूयात, आजचा ब्लॉग इथेच संपूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव.